नमस्कार, मी संजोग सुरतगावकर, जिल्हा उपाध्यक्ष, राष्ट्रीय मानवाधिकार संघटना. उत्तर सोलापूर तहसील कार्यालय येथील भ्रष्टाचार करणाऱ्या महसूल सहाय्यक युसुफ शेख यांच्यावर बडतर्फीची कारवाई करण्यासाठी, त्याचबरोबर त्यांच्या कार्यकाळात प्राप्त व निर्गमित झालेल्या कलम 155च्या प्रकरणाबाबत आज माननीय जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवासी उपजिल्हाधिकारी मॅडम यांना समक्ष लेखी तक्रारी अर्ज दिलेला आहे. संबंधित तक्रारी अर्जावर मॅडमांनी योग्य ती व गंभीर स्वरूपाची तात्काळ कारवाई करण्याचे आदेशित आम्हाला केलेले आहे. लवकरच आम्हाला न्याय मिळेल व पिळवणूक होणाऱ्या सर्व नागरिकांची, शेतकऱ्यांची यातून सुटका होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. नक्कीच संबंधित जावेद नामक खाजगी व्यक्ती जो युसुफ शेख यांच्या कार्यालयात त्यांच्या खुर्चीवर बसून पैशाची मागणी करतो व त्याच्यामार्फतच येणाऱ्या अर्जावर कारवाई युसुफ शेख हे करतात, हे आज मी माननीय निवासी उपजिल्हाधिकारी मॅडम यांना व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. त्यांनीही त्या व्हिडिओची तात्काळ दखल घेऊन संबंधितावर योग्य ते कारवाई करण्याचे कळवलेले आहे.